कि कांग्रेस का मुख्यमंत्री महाराष्ट्र में तय होगा, अगर किसी राज्य में करना है तो वो तो वहाँ दिल्ली में जाना पड़ेगा. उनकी एक सिस्टम है, वर्किंग कमेटी है, लीडरशिप है, हाई कमांड है. यहाँ कैसे बात करेगा कोई मुझे बनना या नहीं बनना है? हम लोग है या शरद पवार साहब, हमारे पार्टी का जो हाई कमांड है वो महाराष्ट्र में मुंबई में है. हम हमारा निर्णय ले सकते हैं कि मुख्यमंत्री बनेंगे ना, क्या प्रियंका गांधी जी बनेगी, क्या खड़गे साहब बनेंगे? नहीं, तो हमें मालूम है यहाँ कौन मुख्यमंत्री बनने जा रहा है.
तर हरियाणामध्ये भाजपला आता इलेक्शन कमिशन वेबसाईटवरती पुढे दाखवत आहे आता.
कोणाला?
भाजपचे पुढे गेले पहिलं.
हरियाणाचे जे निकाल आहे त्याचा महाराष्ट्राच्या राजनीतीवर काही परिणाम होईल असं वाटतं?
बघा, चुनाव आयोग म्हणजे निवडणूक आयोग, त्याची वेबसाईट ही निवडणूक आयोग म्हणजे काय, भाजपाच आहे ना शेवटी, काही करू शकतात ते. पण पाहू ना, अजून निकाल यायचे आहेत बरेचसे निकाल येतील, वर खाली होत असतात, अजून बरेच राऊंड मोजायचे आहेत. पण हरियाणामध्ये काँग्रेसचंच सरकार स्थापन होईल याच्याविषयी आमच्या मनात शंका नाही.
हरियाणाचे मुख्यमंत्री वारंवार वक्तव्य करत होते, मात्र तेच आता मोठ्या फरकाने पिछाडीवर दिसत आहे.
कालच नायब सैनी सांगत होते की मी हरियाणामध्ये निवडणुका जिंकण्याचा संपूर्ण बंदोबस्त केलेला आहे. आज सकाळी हे मुख्यमंत्री आघाडीवर होते, आता पिछाडीवर आहेत. तसं तुम्ही जे म्हणताय की आता वेबसाईटवर निवडणूक आयोगाच्या काँग्रेस मागे आहे, होऊ द्या पूर्ण निकाल, शेवटच्या राऊंडपर्यंत फेरीपर्यंत निकाल लागत राहतील. पण मला खात्री आहे की हरियाणाची जनता जी आहे ती स्वाभिमानी जनता आहे, महाराष्ट्राप्रमाणे ती जाटलँड आहे, लढवय्ये लोक आहेत ते. जसे इथे मराठा लढवय्ये आहे, महाराष्ट्राचा मराठी माणूस लढवय्ये आहे, स्वाभिमानी आहे, तशी हरियाणाची जनता सुद्धा स्वाभिमानी आहे.
महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे काँग्रेस हरियाणा, जम्मूमध्ये पुढे होती, महाराष्ट्रात त्याचा सीट वाटपावर काही परिणाम होईल?
काही होणार नाही. कोण एखाद्या राज्यात इथे काय राहुल गांधीजी किंवा प्रियंका गांधीजी येऊन त्यांना मुख्यमंत्री बनायचं नाही आहे. इथे शेवटी काँग्रेसचं स्थानिक नेतृत्व आहे, त्यानंतर माननीय शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब. आम्हाला माहिती आहे जागा वाटप कशा प्रकारे व्हायला पाहिजे आणि कशा पद्धतीनं ते पुढे जाईल. आणि पुढल्या 2 ते 3 दिवसामध्ये मला असं वाटतं आमच्याकडलं हे जे टास्क आहे जागा वाटपाचं ते पूर्ण होईल.
नाही, पण राऊत साहेब, तुमचं एकूण तुम्ही म्हणतात की राहुल गांधी किंवा प्रियंका गांधी कोणी चेहरा मुख्यमंत्री पदासाठी नसेल, तर राज्यात काँग्रेस,
मी असं म्हणालो नाही की त्यांना इथे येऊन मुख्यमंत्री, ते राष्ट्रीय नेते आहेत.
हा, पण काँग्रेसकडे असा कोणी चेहरा नाही का की जो राज्यात मुख्यमंत्री पदाचं नेतृत्व?
त्यांनी जाहीर केलं, माननीय Uddhav Thackeray साहेबांनी जाहीर कार्यक्रमात सांगितलं होतं, कोणी तुमच्याकडे चेहरा असेल तर समोर आणा, मी पाठिंबा देतो. लोकांच्या मनात संभ्रम नको, लोकांच्या मनात संभ्रम नको की या राज्याचं नेतृत्व कोण करेल भविष्यामध्ये. हा संभ्रम दूर व्हायचा असेल तर आपण चेहरा जाहीर केला पाहिजे, ही त्यांची भूमिका आहे किंवा शिवसेनेची भूमिका आहे आणि त्यात काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. म्हणजे खांद्यावरती कोणाचं मुंडकं आहे ते लोकांना दिसलं पाहिजे ना. नुसतं धड घेऊन काय चालणार जाणार पुढे समाजामध्ये, लोकांमध्ये.
राऊतसाहेब, नाना पटोलेंनी काल म्हटलं की दसऱ्याच्या मुहूर्तावर महाविकास आघाडीची पहिली यादी जाहीर होईल.
नक्कीच होईल.
आहे.
आणि मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे बहुसंख्य जे आमचे उमेदवार आहेत ते दसऱ्याच्या आधी यादी तयार झालेली असेल आमची.
पण त्यातही
सर, कल मीटिंग के बाद नाना पटोले ने कहा कि दशहरा के बाद हम फाइनल करेंगे, हाँ, उससे पहले ही हो जाएगी।
उससे पहले ही हो जाएगा, उससे पहले हो जाएगा.
और मुख्यमंत्री के चेहरे को लेके आपने कहा कि उद्धव,
देखिए, मुख्यमंत्री पद की जो चर्चा है ये दिल्ली में होती है. आप मुझे बता सकते हैं कि कांग्रेस का मुख्यमंत्री महाराष्ट्र में तय होगा? अगर किसी राज्य में करना है तो वो तो वहाँ दिल्ली में जाना पड़ेगा. उनकी एक सिस्टम है, वर्किंग कमेटी है, लीडरशिप है, हाई कमांड है. यहाँ कैसे बात करेगा कोई मुझे बनना या नहीं बनना है? हम लोग है या शरद पवार साहब, हमारे पार्टी का जो हाई कमांड है वो महाराष्ट्र में मुंबई में है.
लेकिन उद्धव।
हम हमारा निर्णय ले सकते हैं. चलो, thank you very much.
तर Priya Dutt देखील आता वांद्रेमधनं आता निवडणूक लढवणार.
स्वागत आहे, त्या जिंकतील. प्रिया दत्त या जर निवडणूक लढणार असतील वांद्रे पश्चिम या मतदारसंघातून तर आम्ही त्यांच्या उमेदवारीचं स्वागत करतो आणि मला पूर्ण खात्री आहे प्रिया दत्त ह्या वेळेला निवडणूक जिंकतील.
राऊत साहेब, पण जागा वाटप.
सर, दीपेश म्हात्रे यांची घर वापसी झाली होती, त्यानंतर आता अशी देखील चर्चा आहे की काही आमदार ज्याप्रमाणे आपल्या संपर्कात आहेत,
मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेत इनकमिंग होईल हे तुम्ही आता भविष्यात पाहाल. दीपेश म्हात्रे कल्याण डोंबिवलीतून आलेले आहेत, ते मिंदे गटाबरोबर नाईलाजानं गेले होते. त्याच भागातले कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर या भागामध्ये मोठ्या प्रमाणात जे आमचे लोक दहशतीखाली फोडले होते ते सगळे बहुतेक लोक शिवसेनेमध्ये परत येत आहेत.
40 आमदारांपैकी कोणी आमदार संपर्कात आहे?
राऊत साहेब, हा शरद पवार, राऊत साहेब, शरद पवार त्यांना जे सोडून गेलेले आमदार आहेत त्यांनाही परत घेण्याच्या एकूण मनस्थितीत किंवा त्या व्यूहरचनेत दिसले आहेत.
तुम्हाला चित्र दिसेल.
अशा वेळेस शिवसेना सोडून गेलेल्या आमदारांना पुन्हा या निवडणुकीसाठी काही घरवापसीचे संकेत किंवा तसं काही स्वागत होईल का?
तुम्ही जो प्रश्न विचारताय त्याचं उत्तर तुम्हाला प्रत्यक्ष कृतीतून दिसेल.